आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाही बी विन विनम्र अभिवादन करतो आणि राजश्री शाहू फुले सावित्रीबाई फुले ज्यांनी शिक्षणाची मुहूर्तमेट रोवली त्यांनाही विनम्र अभिवादन करतो आणि मध्ये झालेला जो दहशतवादी हल्ला आहे त्या दहशतवादी हल्ल्यात जे आपले देशवासीय महाराष्ट्रातले काही पर्यटक शहीद झाले त्यांना विनम्र श्रद्धांजली अर्पण करतो आणि ज्या पाक धार्जिन्या दहशतवाद्यांनी या निरपराध पर्यटकांवर अंदाधुंद गोळीबार केला आणि माणुसकीला के काळीमा फासण्याचं काम केलं त्यांचाही मी निषेध करतो खरं म्हणजे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी गृहमंत्री अमित शाह यांनी या, या बाबतीमध्ये जे काय गांभीर्याने घेतलंय ते आपल्या सगळ्यांना माहीत आहे आणि त्यामुळे मला वाटतं हा आपल्या देशावरचा आपल्या देशाच्या आत्म्यावरचा हा शेवटचा हल्ला ठरेल अशा प्रकारचे एक विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आज खरं म्हणजे ठाण्यामध्ये सेशन कोर्टाचं लोकार्पण आहे आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती अभय ओक साहेब येणार आहे त्यामुळे मी मध्येच सगळ्यांना थांबवून मी मना, मला मनोगत आणि शुभेच्छा द्यायला येतो उभा राहिलो कारण आपला हा कार्यक्रम यापुढे सुरू राहणार आहे मला वाटतं अनेक लोकांची भाषणं होतील अनेक लोकांची चर्चा सत्रामध्ये मनोगत झाली असतील मला वाटतं मंत्री उदय सामंत देखील या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून आजच्या या एफच्या अधिवेशनाला उपस्थित महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडी याला उपस्थित खासदार हेमंत सावरा आमदार राजेंद्र गावित आमदार निरंजन डावखरे या ठिकाणी या एफचे अध्यक्ष जी के थोरात स्वागताध्यक्ष नरसू पाटील आणि आमचे स्नेही एबीपी बी माझाचे प्रसन्ना जोशी राजेश पाटील वागेजी कदम केदार काळे वैदे वाडाण आपल्या काळे मॅडम चंदुलाल घरत वसंत चव्हाण कुंदन संके उत्तम घरत निलेश तेंडुलकर चिंतामण ठाकूर रजनीकांत श्रॉफ व्यासपीठावरील सर्व मान्यवर ज्यांची नावं माझ्याकडे एवढी आली तेवढी वाचलेली आहेत मी आता ज्यांनी दिली नाही त्यामुळे इथे पोलीस अधीक्षक आहेत जिल्हाधिकारी मॅडम सर्व अधिकारी यांना देखील मी धन्यवाद देतो आणि आज श्रेष्ठ शिक्षणतज्ज्ञ स्वर्गीय सोनोपंत दांडेकर यांच्या जन्मभूमीमध्ये आपण पालघरमध्ये हे अधिवेशन घेतलं त्याबद्दल टीडीएफचं मनापासून मी अभिनंदन करतो मी सोनोपत दांडेकर आणि माजी आमदार स्वर्गीय तात्यासाहेब सुळे यांच्या स्मृतींना देखील विनम्र वंदन करतो पालघर येथे संपन्न होत असलेल्या या टीडीएफच्या अधिवेशनात मी माझ्या लाडक्या शिक्षकांचं देखील मनापासून स्वागत करतो लाडक्या बहिणी पण आहेत लाडके भाऊही आहेत महाराष्ट्राच्या भावी पिढ्या घडवणारे हे शिल्पकार सगळे आहेत आणि म्हणून या सर्व शिल्पकारांना भेटावं त्यांना वंदन करावं सवाद साधावा आणि म्हणून मी या ठिकाणी आलोय एक समर्पित आयुष्य तुम्ही सगळेजण जगत आहात तुमच्या सगळ्या वैयक्तिक कौटुंबिक समस्या चिंता अन्याय पोटात घेऊन नव्या पिढीला घडवण्याचं काम या देशाची नवी पिढी आपण घडवत आहे आणि म्हणून त्याला त्याच्यावर संस्कार करण्याचं काम त्या पिढीला आकार देण्याचं काम या ठिकाणी आई वडिलांच्या नंतर तुमचा हा महत्वाचा सगळ्यात रोल आहे तुमचं योगदान महत्वाचं आहे शिक्षक हा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक आदराचं स्थान असतो आणि म्हणून आपण म्हणतो शिक्षक ओ दीपक है जो जलता खुद है और सबको रोशनी देता है सच्चा मार्ग भी दिखाता है आणि म्हणून तुम्हाला गुरुजनांना वंदन करायचं नाही तर कोणाला करायचं आणि म्हणून मी आपल्याला आप, पुन्हा एकदा मनापासून शुभेच्छा या ठिकाणी देतो शिक्षण आणि शिक्षकांचा बुलंद आवाज स्वर्गीय तात्यासाहेब सुळे त्यांच्या नावाचं प्रवेशद्वार पण मी पाहिलं तात्यासाहेबांनी शिक्षक लोकशाही आघाडीची स्थापना केली आणि त्यांचा त्यावेळेचा दृष्टेपणा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे देश बांधणीचा समाजाच्या उभारणीचा इतका सर्वांगीण विचार करणारे नेते खूप कमी असतात आणि तात्यासाहेबांच्या रूपाने ते आपल्याला मिळाले ते आपल्या तुमचं आमचं सगळ्यांचं भाग्य आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही वेतन शाश्वती वेतन वाढ महागाई शिक्षकांच्या अन्य समस्या यांची बारकाईने जाण असलेला हा नेता आजही या ठिकाणी आपल्याला आठवतो आणि म्हणून विधान परिषदेच्या कामकाजावर ग प्रप्रधान सदानंद वडेर डी के देशमुख प्रमोद नवलकर मधू देवळेकर अशोक मोडक अशा कितीतरी डोळस आणि सामंजस्य असलेले नेते या ठिकाणी त्यांनी आपला अमिठ ठसा उमटवला सगळ्यांचीच नावं घेता येत नाहीत परंतु तात्या साहेबांचं नाव याच्यात आपल्याला अग्रभागी घ्यावं लागेल असं त्यांचं कर्तृत्व होतं आणि म्हणून शिक्षक मतदारसंघात ते निवडणूक त्यावेळेस लढवायला तयार झाले तेव्हा ते सतत शिक्षकांच्या बाबतीमध्ये तळमळीने बोलत होत होते आणि निवडणुकीची त्यांना काही फिकीर नव्हती ते म्हणायचे मी यापूर्वी देखील कार्य करत होतो आताही करत आहे निवडून आलो नाही आलो तरी सुद्धा कार्य माझं अविरतपणे सुरू राहील असं तात्यासाहेबांचे विचार होते आणि आमदार पद हे अन्य पदांप्रमाणे शिक्षकांच्या सेवेचं एक साधन आहे आणि म्हणून जे जे साधन मला उपलब्ध होईल त्या त्या सर्व साधनांनी मी शिक्षकांची सेवा करेन असं तात्यासाहेब म्हणायचे हा त्यांचा मोठेपणा आहे आणि म्हणून या सेवाभावाचा वारसा घेऊन आपण सगळेजण काम करतोय आणि आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये मग राजकीय क्षेत्र आहे सामाजिक क्षेत्र आहे शिक्षक क्षेत्र आहे सगळंच आहे तिथं पत्रकार पण आहेत पत्रकारिता आहे समोर आहेत सगळ्या क्षेत्रामध्ये विविध लोक आपापली भूमिका योग्य प्रकारे पुढे नेत असतात आणि समाजाला आपण काय मला काय मिळालं यापेक्षा मी समाजाला काय देणार आहे मी माझ्या देशाला काय देणार आहे हा विचार प्रत्येकाच्या मनामध्ये असला पाहिजे आणि तो मन रुजवण्याचं काम खऱ्या अर्थाने नव्या पिढीच्या माध्यमातून आपण शिक्षक रुजवत आहे आणि म्हणूनच या ठिकाणी शिक्षक लोकशाही आघाडीची वाटचाल अतिशय जोमाने म्हणेन मी चांगली आहे आणि म्हणून आपण आज हा इथे परिषद या ठिकाणी घेतली एकोणीसशे पासष्ट साली ची स्थापना झाली आणि विधान परिषद तेरापेक्षा जास्त आमदार देखील होते आणि मग त्यामध्ये तात्यासाहेब फुळे प्रकाशभाई मोहाडीकर पी एस रेडकर शिवाजीराव दादा पाटील जयूर नाना ठाकरे नाना बोरस्ते गजेंद्र एनपुरे यांनी महाराष्ट्राच्या शिक्षण चळवळीला आहे पुरे असतील नवीन दिशा दिली शिक्षकांबरोबर शिक्षकांचे आयुष्याचे आयुष्य देखील समृद्ध केलं म्हणजे शिक्षणाबरोबर शिक्षकांचं आयुष्यामध्ये देखील मोठं आमूलाग्र बदल घडवण्याचं काम त्या काळामध्ये झाला शिक्षकांना निमशासकीय दर्जा मिळवून दिला जुनी पेन्शन योजना सुरू झाली आणि रोखीने मिळणारं वेतन बँकेमध्ये जमा होऊ लागलं आणि म्हणून या संस्थेचं काम मोठं आहे आपला हा प्रयत्न आहे नेहमी शिक्षकांना त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम आपण केलंय आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माहीत आहे शिक्षण हा अतिशय महत्वाचा विषय आहे कारण तो थेट या देशाच्या भवितव्याशी निगडीत आहे आणि म्हणून या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी देखील शिक्षणावर आणि नवी पिढी घडवण्यावर विशेष भर दिलेला आहे आणि म्हणूनच नवीन शिक्षण धोरण हा त्याचाच एक परिपाक आहे आणि मला देखील आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे मी मुख्यमंत्री असताना अनेक निर्णय आपण घेतले आणि जे काही निर्णय आपण धाडसाने घेतले त्याचा शिक्षकांना फायदाही झाला काही निर्णय आणखी घ्यायचे आहे काही जी आर आहे काही बदलायचे आहे त्याचबरोबर पेसामधलं देखील आपण सांगितलं मला वाटतं या पुढच्या कॅबिनेटमध्ये तोही विषय येईल आणि त्या माध्यमातून देखील आपल्याला त्याचा फायदा होईल आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की शिक्षण हे महत्वाचं एक भविष्य घडवणारं एक मोठ योगदान देणारं आणि त्याला भविष्य घडवणारा शिक्षक याचं योगदान फार महत्वाचं मला आठवत आहे मी देखील महापालिकेच्या शाळेत शिकलो शाळा क्रमांक तेवीस ठाणे महापालिका वागळे असते आणि आमचे रघुनाथ परब गुरुजी होते आणि त्यावेळेचा काळही पाहिलाय त्यावेळे तर अगदी पडक्या शाळांमध्ये आपण शिकायचो दरवाजे नसायचे आपण ते सगळं साफसफाई स्वच्छता करून आता तर मोठमोठ्या मुट इमारती झाल्या पूर्वीच्या ह्याच्यामध्ये आता बदल झाला आणि मला त्यावेळेचे दिवस देखील आठवतात आणि म्हणून या ठिकाणी जिवा आपल्याला आज सुविधा उपलब्ध झाल्या अनेक लोक या ठिकाणी आपल्याला मदत करताय शिक्षणामध्ये आमूलाग्र बदल होऊ लागला आणि त्याचबरोबर मी देखील त्यावेळेस जास्त बारावीनंतर मला शाळा सोडावी लागली पण जे काही खरं शिक्षण झालं ते जगाच्या शाळेत उघड्यावर लोकांमध्ये आणि लोकांमध्ये जाऊन जे शिकायला मिळालं ते फार मोठा अनुभव आहे पण श्रीकांतला मात्र माझ्या मुलाला मी डॉक्टर केलं ऑर्थोपेडिक सर्जन केलं जनतेची सेवा करावी म्हणून आणि आता तो, तो खासदार म्हणून सेवा करतोय याचा देखील मला अभिमान आहे पण मी डॉक्टर नसलो तर छोटी मोठी ऑपरेशन करतो पण मी सांगतो तुम्हाला की निरंजनला माहित आहे माझं बारावी नंतर शिक्षण सुटल्यानंतर मी बी ए केलं एम ए फर्स्ट इयर केलं आणि आता एम ए फायनल करायच्या वेळेस आमची मोठी परीक्षा दोन हजार बावीस ला सुरू झाली आणि गुवाहाटीला गेलो परीक्षा द्या पण ते राहिलंय ते नक्की जेव्हा वेळ मिळेल संधी मिळेल कारण शेवटी शिक्षण हे महत्वाचं आहे आणि मनोहर जोशी मुख्यमंत्री नाही त्यांचं तर पंच्याहत्तर वर्ष झाल्यानंतर त्यांनी काही डिग्र्या घेतल्या पदव्या असे अनेक लोक आहेत समाजात माणसाने शिकत राहिलं पाहिजे शेवटच्या क्षणापर्यंत शिकत राहिलं पाहिजे शिक्षकांनी देखील शिकवताना नवीन नवीन आणखी काही काही शिकलं पाहिजे आणि म्हणून शिक्षण हे सक्तीने होत नाही तर ते आवडीने होत असतं आणि म्हणून शिक्षणाचं महत्व नेल्सन मंडेला यांचा एक कोट आहे एज्युकेशन इज द मोस्ट पॉवरफुल वेपन विच यू कॅन यूज टू चेंज द वर्ल्ड आणि म्हणून खऱ्या अर्थाने शिक्षण क्रांती घडवू शकतं शिक्षण समाजामध्ये आमूलाग्र बदल घडवू शकतं मला या ठिकाणी एवढंच सांगायचं मी मग अशी प्रसन्नाजीशी बोलत होतो की त्र्यंबक मध्ये तालुक्यामध्ये नाशिक जिल्ह्यात एक हिवाळी शाळा आहे हिवाळी गावाची शाळा आहे हिवाळ्या मी तिथे गेलो होतो दादा भुसे स्वतः होते आणि त्या शाळेतली मुलं पाहिली मी एवढं धाड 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 बोलत होते दोन हाताने लिहित होते एका हाताने मराठी दुसऱ्या हाताने इंग्रजी एकाच वेळेस आणि आपण पाडे किती म्हणतो तीस पर्यंत तेराशे तीस पर्यंत पाडे त्यांना पाठ होते तेराशे तीस आणि त्यांची शंभर पर्यंत आपली जी काय आयपीसी सीआरपीसी कलमा आहेत ती पाठ होती घटना पाठ होती सगळं होत आणि त्या मुलांनी एक आदर्श म्हणजे तिथं बाजूला परसबाग केली आहे गोठा केलाय हे सगळं त्यांनी जे काय तो एक शिक्षक त्याचंही नाव मला आठवतं केशव गावी त्यांनी ते पूर्ण वाहून घेतलं होतं आणि म्हणून दादा भुसे अशा प्रकारचे जे शिक्षक आहेत अतिशय डिवोटेड आणि डिवोशनने काम करणारे जे डेडिकेटेड सेवा देणारे असे जे शिक्षक आहेत त्यांची एक मोठी टीम बनवत आहेत आणि या महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या आणि त्या हिवाळी शाळेमध्ये तिथं खाजगी शाळेतली मुलं त्या येत आहेत अनेक शाळा आहेत आता तुमच्या त्या शाळांमध्ये पटसंख्या पूर्वी खाली जात होती आता पटसंख्या देखील वाढते त्यामुळे चिंता करू नका तुम्ही ते तीस शिक्षकांची वगैरे हो तीस मुलं त्यामुळे तो देखील बदल नक्की होईल आणि शिक्षकांचं जसं आपण त्यांच्याकडून तुमच्याकडून आम्ही अपेक्षा धरतो तसे तुमचे प्रश्न देखील सोडवण्याचं काम नक्की केलं जाईल इथे निरंजन ज्ञानेश्वर तिकडे आला नाहीये पण या ठिकाणी आपले जे शिक्षक आमदार आहेत ते नक्की सभागृहामध्ये नेहमी आवाज उठवतात विधानसभेतल्या सभागृहात आवाज उठवतात आणि त्यामुळे नक्की आपल्या कुठल्याही समस्या कारण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हे खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांचं सरकार दोन हजार ला स्थापन झाल्यानंतर आपण पाहिलं की अडीच वर्षामध्ये एवढे धडा आपण निर्णय घेतले सर्वसामान्य लाडक्या बाईनी मागाशी तुम्ही उल्लेख केला लाडके बहीण लाडके भाऊ शेतकरी ज्येष्ठ सगळ्यांसाठी आपण निर्णय घेतले आणि या निर्णयाच्या मागे भावना एकच होती की सर्वसामान्याच्या जीवनामध्ये चांगले दिवस आले पाहिजे बदल घडला पाहिजे मी मुद्दाम या ठिकाणी सांगतो काही लोक आपल्यावर टीका करतात पण मी काय आज काय राजकीय बोलणार नाही पण जरी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नसलो तरी त्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये सोन्याचे दिवस मात्र आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि मग आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे आमची टीम काम आहे आणि ज्या वेगाने अडीच वर्ष काम केलं त्या त्यापेक्षा दुप्पट वेगाने आम्ही पुढचा काळ या महाराष्ट्रामध्ये काम करतोय आणि म्हणून यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की मुलांच्या बौद्धिक पातळीनुसार त्यांना शिक्षण देणारा शिक्षक एक अवलिया जादूगार आहे एक खऱ्या अर्थाने असे शिक्षक पाहिल्यानंतर मनाला समाधान वाटत कि त्याला आपण म्हणतो गुरु ज्ञान न उपजे गुरु बीन मिले न मोष गुरु बीन लखाये न सत्य को गुरु मिटे न दोष अशा प्रकारचं जे गुरु शेवटी लागतो प्रत्येकाला आता विद्यार्थ्यांना तर लागतोच व्यासपीठावर बसले तर सगळ्यांना गुरु पाहिजे गुरुशिवाय काय आणि म्हणून त्या आपलं हे संत कबीरांनी म्हटलेलं आहे आणि म्हणून समाजातला दोष दूर करण्याची पायाभरणी शिक्षकांनाच करावी लागणार आहे आणि म्हणून शिक्षण हा समाजाचा समाज परिवर्तनाचा पाया आहे आणि शिक्षक या परिवर्तनाचे शिल्पकार आहेत असं मी या ठिकाणी सांगतो आणि म्हणून आजच्या डिजिटल युगामध्ये शिक्षकांची भूमिका अधिक व्यापक आणि जबाबदारीची झाली आहे आणि म्हणून तुम्हाला सामाजिक मानसिक आर्थिक स्थैर्य देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि म्हणून तुमचे जे काय प्रश्न आहेत शिक्षकांना जी पूर्वी भरपूर कामं द्यायची आता थोडी कमी झाली आहे आणखी कमी करू आपण शिक्षकांना फक्त शिकवण्याचं काम या ठिकाणी मिळालं पाहिजे ही तुमची देखील भावना आहे थोडंफार इकडे तिकडे चालतं पण जास्तीच नको आणि म्हणून मी दादा भुसेंना सांगितलेलं आहे की तुम्ही या ठिकाणी शिक्षण विभागामध्ये काम करताय आणि म्हणून आपल्या या सर्व शिक्षकांकडून जशी आपण अपेक्षा करतो की आपल्या पिढीला पिढी घडवण्याचं काम हे शिक्षक करतात तसं शिक्षकांच्या ज्या काही अडचणी आहेत त्या देखील सोडवण्याचं काम आपण केलं पाहिजे सरकार म्हणून आपली जबाबदारी आहे आणि तुम्हाला कुठं अडचण येईल त्या ठिकाणी मी आहे मुख्यमंत्री आहेत आमचे अजितदादा आहेत आम्ही मिळून हे सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न नक्की करू एवढंच आपल्याला सांगतो तुम्ही आता पालकत्व घ्या म्हणालेले आहेत त्यामुळे मी आपल्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आपल्या व्यासपीठावरचे लोक आपल्या पाठीशी उभे आहेत आणि तुम्हाला माहित आहे ज्या ज्या गोष्टी जे जे प्रश्न अनेक वर्ष सुटले नव्हते ते सोडवण्याचं काम मागच्या अडीच वर्षाच्या काळात आपण केलेले आहे आणि म्हणून त्याचीच पोचपावती तुम्ही सगळ्यांनी झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिली आणि कधी नव्हे एवढं दैदिप्यमान असं यश जे महायुतीला मिळालं त्याबद्दल देखील शिक्षकांना मी मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो शिक्षक सगळ्यात महत्वाचं घटक आहे गावागावात जातो लोकांमध्ये जातो तो ठरवतो काय करायचं ते कोणाला पुढे न्यायचं कोणाचं टांगा पलटी करायचं बरोबर आहे आणि त्यामुळे काय घोडे पराड टांगा पलटी घोडे पराड आणि चला गमतीचा भाग पण आपल्याकडे फार मोठी शक्ती आहे ताकद आहे आणि एक शिक्षक काय करू शकतो हे आम्हाला माहित आहे आणि म्हणून तुमच्या पाठीशी सरकार पूर्णपणे या ठिकाणी खंबीरपणे उभं राहील बदल्यांच्या देखील प्रक्रियेत आपण पारदर्शकता आणली ऑनलाईन पद्धतीने कार्य प्रणाली आपण आणली आणि त्यावेळेस बघितलं की मी इथले लोक जे आहेत इथे कुठे दुसरीकडे होते ना पालघर मधले त्यांना देखील आपण न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं काही प्रश्न राहिले असतील त्याचबरोबर या ठिकाणी पेसाचा तर मी बोललोय तोही निर्णय होईल आणि जे जे काही निर्णय प्रलंबित आहेत बघा आता शेवटी आपल्याला सगळं चालवायचं आहे लडक्या बहिणींच्या योजनाही आहे आपला श्रवण बाळ योजना आहे दुसरी आपली गोरगरिबांना मिळते नाही नाही योजना आपल्या जुन्या योजना ज्या आहेत त्या योजना देखील आपल्याला पुढे न्यायच्या आहेत आणि या नवीन केलेल्या योजना देखील के पुढे नाही आम्ही प्रिंटिंग मिस्टेकवाले नाही आहोत आम्ही जे बोललोय ते बोललोय आणि जो वचननामा प्रसिद्ध केलाय तो वचननामा पूर्णपणे पार पाडण्याचं काम पाळण्याचं काम आमचं महायुती सरकार करेल बिलकुल यामध्ये आम्ही काय शेवटी आपल्याला एकदा थोडं आपल्याला वारंवार आपल्याला एक, आप वार, आप एक दुसऱ्याला भेटायचं संवाद साधायचा आणि त्यामुळे निवडणुकीपुरतं काहीतरी बोलायचं आश्वासन द्यायचं निवडणूक झाल्यावर म्हणायचं प्रिंटिंग मिस्टेक तसं काय होणार नाही आणि म्हणून थोडंसं आपला आर्थिक डोलारा जो आहे शेवटी महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे आता थोडा खर्च जास्त आहे परंतु शेवटी महाराष्ट्र हे प्रगत राज्य आहे आपल्याला केंद्राचाही पाठिंबा आहे आदरणीय मोदी साहेबांचाही पाठिंबा आहे आणि म्हणून आपले सहकार गृहमंत्री अमित शाह यांचाही पाठिंबा आहे जेव्हा आपल्यावर अडचण येते मला आहे जेव्हा ऊस पिकवणारे शेतकरी त्यांच्यावर जेव्हा इन्कम टॅक्सचा संकट आलं तर दहा हजार कोटी रुपये त्यांनी सहकार विभागाने माफ करण्याचा निर्णय महाराष्ट्रासाठी घेतला आणि त्यामुळे अनेक निर्णय आपण घेत असताना राज्य सरकार आणि केंद्र सरकार या दोघांच्या माध्यमातून आपल्याला नक्की या ठिकाणी अनेक प्रश्न सोडवता येतील कंत्राटी भरतीमध्ये स्थानिकांना प्राधान्य द्यावं अशा प्रकारची मागणी आपले खासदार आमदार सगळ्यांची आहे आणि नक्की स्थानिकांनाच प्राधान्य या ठिकाणी दिलं जाईल त्यामध्ये कुठेही मागे फुडे होणार नाही शेवटी स्थानिक आपला जो गरजू आहे त्याला न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे आणि म्हणून काही दुसरा टप्पा काहीतरी राहिलाय ना अनुदानाचा हा हा त्याचा टप्पा पुढचा राहिला आहे त्याच्यावर देखील काम सुरू आहे थोडा आम्हाला वेळ द्या थोडं होऊन जाईल सगळं काम आपण एकच आहोत आपण एक परिवार आहोत आपण वेगळे नाही आहोत जेव्हा मला वाटतं आपलं आंदोलन झालं त्यावेळेस मी सांगितलं की तुम्ही असं वेगळं सरकार आणि शिक्षक किंवा प्रशासनामध्ये काम करणारे शासकीय अधिकारी कर्मचारी किंवा शिक्षक हे वेगळे नाहीत ही रथाची दोन चाक आहेत शासन आणि प्रशासन त्यामुळे आपण एक परिवारातले आहोत त्यामुळे या सगळ्या ज्या काही आहेत त्या शिक्षकेतर कर्मचारी शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा एक विषय आहे तो देखील आपण या ठिकाणी सोडवू आणि म्हणून जे जे काही मी आता याच्यामध्ये डिटेलमध्ये जात नाही पण मी एवढंच सांगतो आपल्या ज्या काही भावना आहेत आपले जे काही प्रश्न आहेत हे सोडवण्याचं काम आपलं सरकार हे तुमचं सरकार आहे हे शिक्षकांचं सरकार आहे हे सर्वसामान्यांचं सरकार आहे हे लाडक्या बहिणींचं आहे लाडक्या भावांचं आहे लाडक्या ज्येष्ठांचं आहे त्यामुळे या सरकारमध्ये सर्व कुणावरही अन्याय होणार नाही अशा प्रकारचा शब्द या ठिकाणी देतो आणि पुन्हा एकदा मी आपल्या आजच्या या अधिवेशनाला मनापासून शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब आपल्या बहुमूल्य शिक्षण सेवेचा गौरव करण्यासाठी